ठिकाणी बघू शकता, सध्या मी आहे SVP नगरमधील म्हाडा या ठिकाणी आणि या ठिकाणी म्हाडाचे अधिकारी कारवाईचं काम करतायत. बंगला क्रमांक 46 याला जी याच्यावरती जी कारवाई सुरू आहे, स्टेजी रूम्स हॉटेल्सच्या माध्यमातून जे अवैध काम सुरू होतं, ते पोलीस म्हणजे म्हाडाची सुरक्षा जे बल आहेत ते सुद्धा या ठिकाणी सुरक्षेसाठी पोहोचलेले आहेत. आणि बघू शकता, इकडे कारवाई सुरू आहे ह्या हॉटेलची, हॉटेल न्यूयॉर्क. आणि या ठिकाणी महाराष्ट्राचं सुरक्षा फोर्स म्हणजे महाराष्ट्राची म्हाडाची सिक्युरिटीसुद्धा या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी ती बांधकाम असं तोडक कारवाई सुरू आहे मॅन्युअली. आणि त्याच्यामध्ये नक्कीच आता पहिले तर मिलिंद बोरीकर साहेबांचे धन्यवाद, आभार, कारण त्यांच्यासोबत झालेल्या या बैठकीमध्ये आपण कारवाईची मागणी केली होती आणि कारवाई सुरू आहे. म्हाडाने ॲक्शन घ्यायला सुरू केलेली आहे. तर म्हाडाच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाचे प्रमुख संदीप कळंबे साहेब यांचे धन्यवाद, यांचे आभार. आणि त्यासोबत मिलिंद बोरीकर साहेब, तुमच्यासोबत धन्यवाद आणि आभार. आपण कारवाईला सुरुवात केली आणि आता नक्कीच या कारवाईला वेग येईल आणि ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है, असा एक मेसेज. धन्यवाद.